कलेक्टरेती बोलणो, RDC ती, अजी परत बोललो छू म।
कोरी फोडून लेला नी? कोरी घरे फोडून लेला।
कोनी, कोनी, ये फोटो व्हिडिओ का कर रे आपण? ई एके मनक्यान मालम हेरे वेजी पची पूर्ण शासने कन मालम हे जा। वो पत्रकारेरू काम रचू, पच वंदून दे। वो तो अब वो कलेक्टर कन म जाहीर बात।
काम येतो यो।
कोनी, कोनी।
आमदार करेनी, हमार काम, डीपी काम चूक
वसो केणू ना, ई करेनी, ऊ करेनी, वसो काई छी, आपण चकेर, आपण चकेर।
अरे हम डीपी वा शेर कन जान डी गया, कोई कोनी कीदे।
वसो काई रे।
हाँ।
बस। 6:30, 7 दरम्यान म्हणजे हमारा 8ेर वतरा मिशी। आणि आबेर बाजारेम लायक आहे ना, केलडा ये आचो वो केलडा ते। कतरा? चार चार दात।
चार चार दात।
बेकार। आणि ई केलडा काय माई बंद होतो पार? माई बंद होतो।
माई बंद होतो।
पत्थर खलसे काय
बाहर निकळो।
घबरान। ठीक छ, अब डॉक्टर आणता टीचर्स टीचर्स मार दे हो ना।
चलो।
महागाव तालुक्यातील ब्रह्मी तांड्यामध्ये काल सायंकाळी अचानक झालेल्या जोरदार मुसळधार पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या घरांची पडझड झाली. अनेक जनावरं या वादळामध्ये जखमी झाले. होत्याचं नव्हतं झालं एका क्षणार्धात. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे मागणी करतो की ब्रह्मी या गावामध्ये महसूल आणि कृषी विभागाच्या यंत्रणेने येऊन तातडीने पंचनामे करून प्राथमिक अहवाल आपण जिल्हा प्रशासनाकडे पाठवावा व या लोकांचं जे नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेलं आहे, या लोकांना व शेतकऱ्यांना तातडीने भरीव आर्थिक मदत देण्यात यावी, अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे करतो.